शेकडो समर्थकांच्या उपस्थितीत शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते व पनवेलचे माजी नगराध्यक्ष श्री जे.एम. म्हात्रे आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. हा भव्य पक्षप्रवेश सोहळा शनिवारी 10 मे रोजी उलवे नोड येथे पार पडलाय. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार पंडित शेठ पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकरी कामगार पक्षाच्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि समर्थकांनी उपस्थित राहून जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. 19 माजी नगरसेवक, 4 माजी जिल्हा परिषद सदस्य, 4 माजी पंचायत समिती सदस्य, 3 माजी नगराध्यक्ष, 2 माजी उपनगराध्यक्ष, 26 सरपंच, 18 उपसरपंच, 63 ग्रामपंचायत सदस्य असे आजी माजी अनेक पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांनी माझ्यासोबत भाजपामध्ये प्रवेश केला असल्याचं माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी सांगितलंय.
आपलं देखील या ठिकाणी जाहीररित्या स्वागत.
पण मला सांगायला आनंद होतो की आज रायगड जिल्ह्यामध्ये जे कोकणाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं, या प्रवेशद्वारामध्ये आज शेतकरी कामगार पक्षातील ज्येष्ठ नेते आदरणीय जे.एम. म्हात्रेजी आणि त्यांचे सुपुत्र प्रीतम म्हात्रे आणि त्यांच्याबरोबर या रायगड जिल्ह्यामधील पनवेल तालुका असेल, उरण तालुका असेल, खोपोली असेल किंवा त्याचबरोबर संपूर्ण रायगड जिल्ह्यामधल्या विविध तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक व्यक्तीबरोबर ज्या असंख्य कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नाळ जुळली होती, हे सर्व कार्यकर्ते या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज रायगड जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूरजी, आदरणीय प्रशांत ठाकूरजी आणि महेश बालदी ही सर्व मंडळी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी आणि आज संपर्क मंत्री म्हणून आशिष शेलारजी, या सगळ्यांनी गेली वर्षानुवर्ष असे विचार करत होते की रामशेठ ठाकूरजी आणि जे.एम. म्हात्रेजी ही रायगड जिल्ह्यामधली असणारी एक ताकद आहे आणि ही ताकद समाजसेवेच्या माध्यमातून इथल्या असणाऱ्या भूमिपुत्रांबरोबर सातत्याने जोडलेली आहे आणि ही ताकद एकत्रपणे राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र आली पाहिजे आणि आज तो योग ज्याला म्हणतात तो जुळला.
महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती बघता सर्व महाराष्ट्र भाजपमय झालेला आहे. अशातच मी आमच्या पक्षाच्या नेते मंडळींना विनंती केली की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपला शेका पक्ष अबाधित ठेवून महायुतीसोबत जाऊया किंवा भाजपला उघड पाठिंबा देऊया. सदर निर्णय हा केवळ आणि केवळ कार्यकर्त्यांच्या हितासाठी व शेका पक्षाला पुन्हा चांगले दिवस यावेत या उद्देशाने होता. परंतु माझ्या नेते मंडळींनी सदर गोष्टीस मला विरोध केला. नंतर मी कार्यकर्त्यांच्या हितासाठी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि आज आणि मला विश्वास आहे की मी माझ्या सहकार्यासोबत भाजपमध्ये प्रवेश करत असताना मला व माझ्यासोबत आलेल्या सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व कार्यकर्त्यांना योग्य योग्य तो सन्मान तसेच त्यांचे हित जपले जावं ही मंचावर बसलेल्या सर्व मंडळींना माझी विनंती करतो. आणि यापुढे भविष्यात मी माझे सगळेच कार्यकर्ते हितचिंतक ज्याप्रमाणे आधी शेका पक्षात असताना प्रामाणिक झोकून देऊन काम केले करीत होते, अशीच होते अगदी अशी तशाच प्रकारे मी भारतीय जनता पार्टीमध्ये ही करू करू इच्छितो, ही ग्वाही देतो. त्या.